नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, कर्नाटकाच्या बँगलोर रोज कांद्याला निर्यात शुल्क माफी, उन्हाळ कांद्यावरचे चाळीस टक्के निर्यात कायम. त्यानंतरची बातमी आहे, मोदी सरकारने शेतकऱ्यांचे उत्पन्न कमी केले, डॉक्टर मनमोहन सिंग यांची मोदीवर टीका. त्यानंतरची बातमी आहे, सुप्रिया सुळे यांची शेतकरी आणि हिंजवडी I T पार्कवरून सरकारवर सडसडून टीका. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्रातील दोन कोटी जनावरांना पाणी टंचाईच्या झळा, दुष्काळाने दुभती जनावरे आटली. त्यानंतरची बातमी आहे, कांद्याच्या भावात काहीशी सुधारणा. त्यानंतरची बातमी आहे, खाजगी संघाकडून दूध दरात प्रति लिटर एक रुपयाची कपात, दूध उत्पादक हवालदिल. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या महायुतीचं अपयश, वडेट्टीवारांची सरकारवर घनघनाटी टीका. त्यानंतरची बातमी आहे, मान्सूनची आज मोठी झेप, मान्सून पुढील दोन दिवसामध्ये देशाच्या आणखी काही भागात चाल करणार. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांनी पेरण्यावर दिला जोर, कृषी केंद्रावर बियाण्याच्या खरेदीसाठी झुंबाड. त्यानंतरची बातमी आहे, बळीराजांसाठी खुशखबर, मान्सून केरळमध्ये दोन दिवस आधीच दाखल. त्यानंतरची बातमी आहे, सौर कृषी वाहिनी अंतर्गत कोल्हापूरच्या पासष्ट हजार शेतकऱ्यांना मिळणार वीज. त्यानंतरची बातमी आहे, ऊस तोडणी यंत्राच्या सरकारी अनुदानाला मुदतवाढ. त्यानंतरची बातमी आहे, शाहू महाराजांनी सुरू केलेली मासेमार ठेकेदारी बंद, मच्छीमारांवर उपासमारीची वेळ. त्यानंतरची बातमी आहे, कांदा बियाण्याचे दर स्थिरावले. त्यानंतरची बातमी आहे, हिंगोलीत हळदीला प्रति क्विंटल चौदा हजार चारशे ते सोळा हजार सहाशे रुपये दर. त्यानंतरची बातमी आहे, पंधरा वर्षात दुपटीने वाढले लोकसभा लढणारे पक्ष, यंदा अपक्षासह सातशे एक्कावन्न पक्षातील आठ हजार तीनशे साठ उमेदवार रिंगणात. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात एक हजार आठशे चौऱ्याहत्तर टँकरने पाणी पुरवठा, आठ दिवसात वाढले सदोतीस टँकर, दिवसाआड टँकरच्या संख्येत वाढ. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यासाठी काँग्रेसची दुष्काळ पाहणी समिती स्थापन, मराठवाडा विभागाच्या प्रमुखपदी नाना पटोले. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात वीज मागणीचा उच्चांक, महावितरणाकडून तब्बल बावीस हजारहून अधिक मेगावॅट वीज पुरवठा सुरू. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी. धन्यवाद.